सर्वांनाच हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि त्यावेळी इंजेक्शन ही सर्वात घाबरवणारी गोष्ट समोर येते. इंजेक्शनची सुई पाहिली की अनेकांच्या काळजात धस्स होतं. सध्या एका डॉक्टरांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. त्यामध्ये ते दोन लहान बाळांना इंजेक्शन देताना दिसत आहेत, पण त्यांची इंजेक्शन द्यायची पद्धत पाहून आपल्यालाही समाधान वाटेल. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. इंजेक्शन दिल्याचं त्या लहान चिमुकल्यांना कळत सुद्धा नाही, असं कसब या डॉक्टरांनी मिळवलंय. सदर डॉक्टर अगोदर या लहान मुलांना गाणे म्हणत हसवायला लावतो आणि त्यांच्यासोबत ओळख बनवतो. त्यानंतर त्यांच्या नकळत त्यांना काहीही त्रास होऊ न देता इंजेक्शन देतो. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. दरम्यान असे डॉक्टर पाहिजे, नाहीतर आमच्या वेळी आम्हाला हातपाय धरून इंजेक्शन द्यायचे, मग खाली कितीही बोंबललं तरी काही देणं घेणं नव्हतं. किती गोड लेकरं आहेत हे, या लेकरांना इंजेक्शन कसं देतात हे कळत नाही आणि आता टॅक्स कसा कट होतोय हे कळत नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर केला जात असून नेटकऱ्यांनी या व्हिडिओला पसंती दर्शवली आहे.